नमस्कार. आज आपण एका अशा उपायाबद्दल बोलणार आहोत जो अगदी सोपा आहे, जवळपास शून्य खर्चाचा आणि आपल्या रोजच्या थकव्यावर, वेदनांवर एक रामबाण उपाय ठरू शकतो. चला मग बघूया. चला, सगळ्यात आधी त्या समस्येबद्दल बोलूया जी आपल्यापैकी बऱ्याच जणांना रोज सकाळी जाणवत असेल, नाही का? सकाळी उठल्यावर असं होतं का कधी की शरीरातनं जीवच निघून गेलाय असं वाटतं? एक वेगळाच थकवा, एक जडपणा आणि अंथरुणातनं उठावंसच वाटत नाही. आणि ही जी लक्षणं आहेत ना, ही फक्त वाढत्या वयाची नाहीत हं, तर ही शरीराच्या आतून आलेल्या अशक्तपणाची मोठी चिन्ह असू शकतात. पण चांगली गोष्ट काय आहे माहितीये? ह्यावर घरातल्या घरात उपाय करणं अगदी शक्य आहे. आता आपण थेट उपायाकडे वळूया. आणि ही माहिती कुठून आली आहे माहितीये? एका अनुभवी आणि इतक्या उत्साही आयुर्वेदिक डॉक्टरांकडून, जे स्वतः या उपायाचे एक जिवंत उदाहरण आहेत.
जरा ऐका, या ऐंशी वर्षांच्या डॉक्टरांचा अनुभवच या उपायाची ताकद दाखवून देतो. ते काय म्हणतात बघा, वयाच्या ऐंशीव्या वर्षीसुद्धा त्यांच्यात पंचवीस वर्षांच्या तरुणासारखीच ऊर्जा आहे आणि हे रहस्य काही महागड्या औषधांमध्ये नाहीये.
अगदी बरोबर. ह्यासाठी ना कोणतं महागडं औषध घ्यायचंय ना कुठल्या मोठ्या उपचारांची गरज आहे. उपाय एकदम सोपा आहे आणि आपल्या घरातच उपलब्ध आहे. तर मग या जादुई उपायामधला पहिला घटक काय असेल? तो आहे आपला साधा शेंगदाणा. हो, तोच शेंगदाणा जो आपण रोज बघतो. पण त्याचा खरा उपयोग कसा करायचा ते आपण आता पाहणार आहोत. आणि याला साथ देणारा दुसरा घटक म्हणजे गोड मनुका. हो, खरंच फक्त या दोन सामान्य गोष्टींचं मिश्रण शरीराला आतून ऊर्जा देण्याचं काम करतं.
चला तर मग आता जरा सविस्तरपणे बघूया की या साध्या दिसणाऱ्या शेंगदाण्यामध्ये नेमकी कोणती शक्ती दडलेली आहे.
आता बघा, शेंगदाण्याचे फायदे किती जबरदस्त आहेत. यातलं जे नैसर्गिक कॅल्शियम आणि मॅग्नेशियम आहे ते आपल्या हाडांसाठी खूप महत्वाचे आहे. म्हणजे जर सांध्यामधून कटकट असा आवाज येत असेल तर ती कॅल्शियमच्या कमतरतेचीच खूण असते. आणि मॅग्नेशियम काय करतं, तर ते कॅल्शियम शरीरात योग्य प्रकारे शोषायला मदत करतं. इतकंच नाही तर यातलं मॅग्नेशियम व्हिटॅमिन बी आणि ई आपल्या मज्जासंस्थेसाठी म्हणजे नर्व्हस सिस्टमसाठी एक वरदान आहे. हातापायांना मुंग्या येणं, बधीरपणा येणं यांसारख्या समस्या कमी होतात. आणि हो, एक महत्वाची टिप, यासाठी बाजारात मिळणारा जो लाल लहान देशी घुंगरू शेंगदाणा असतो ना, तो वापरणं जास्त फायदेशीर ठरतं. इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. शेंगदाणे हे एक नैसर्गिक टॉनिक आहे, जे बाजारात मिळणाऱ्या महागड्या आणि कृत्रिम सप्लिमेंट्सपेक्षा कितीतरी पटीने चांगलं काम करतं. कारण यात कॅल्शियम आणि मॅग्नेशियम दोन्ही एकत्र मिळतात, ज्यामुळे वेगळ्या गोळ्या घेण्याची गरजच पडत नाही. चला, आता आपण दुसऱ्या घटकाकडे म्हणजेच मनुक्यांकडे वळूया. वाळवलेल्या द्राक्षांचे हे फायदे अनेकदा आपल्याकडून दुर्लक्षित केले जातात.
आता बोलूया मनुक्यांबद्दल. मनुका म्हणजे फक्त गोडवा नाही, तर आरोग्याचा खजिना आहे. यातलं पोटॅशियम हृदयाला मजबूत ठेवतं आणि रक्तदाब नियंत्रणात आणायला मदत करतं. एवढंच नाही तर ते हार्मोन संतुलित करून तणाव कमी करतात आणि शांत झोपेसाठी मदत करतात. ज्यांना बद्धकोष्ठता, गॅस किंवा ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांच्यासाठी तर मनुका एक चमत्कारच आहे. आणि सगळ्यात विशेष म्हणजे रक्ताची पातळी सुधारताना रक्तातील साखर वाढत नाही, त्यामुळे मधुमेहियांसाठीही हे एकदम सुरक्षित आहे. सोबतच त्वचा आणि केसांचं आरोग्यही सुधारतं. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग. हे घटक तर आपल्याला समजले, पण ते घेण्याची योग्य पद्धत कोणती? कारण योग्य पद्धतीवरच या उपायाचा खरा परिणाम अवलंबून असतो. पद्धत अगदी सोपी आहे, पण खूप महत्वाची आहे. एक मूठभर शेंगदाणे घ्यायचे, म्हणजे आपल्या मुठीत सहज बसतील एवढे, आणि साधारण दहा बारा मनुका. आता दोन्ही गोष्टी एका वाटीत रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा. असं का करायचं? कारण भिजवल्यामुळे त्यातील पोषक तत्व सक्रिय होतात, म्हणजे जिवंत होतात आणि शरीरात सहजपणे शोषली जातात. सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी शांतपणे बसून हे चावून खायचं आहे.
आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे या उपायाचा परिणाम दिसायला फार वेळ लागत नाही. आयुर्वेदिक डॉक्टरांच्या मते फक्त तीन दिवसात शरीरात एक विलक्षण बदल जाणवायला सुरुवात होते.
चला, आता आपण समारोपाकडे आलो आहोत. या सोप्या सवयीमुळे नेमके कोणते सकारात्मक बदल शरीरात दिसून येतात ते एकदा बघूया. या उपायामुळे सुरुवातीला जाणवणारी जवळजवळ सर्व लक्षणं कमी होतात. रोजचा थकवा जातो, शरीर एकदम हलकं वाटायला लागतं, शांत आणि गाढ झोप लागते आणि पचनक्रिया सुधारते. थोडक्यात सांगायचं तर शरीराला आतून एक नवी ऊर्जा मिळते. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे हा उपाय पूर्णपणे नैसर्गिक आहे, सुरक्षित आहे आणि प्रभावी आहे. कोणत्याही वयातील व्यक्ती याचा सहज अवलंब करू शकते आणि त्याचे फायदे मिळवू शकते. हा उपाय आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावतो. महागड्या औषधांच्या मागे धावण्याऐवजी आपल्या स्वयंपाकघरात दडलेल्या सोप्या आणि नैसर्गिक उपायांमध्येच खरं आरोग्य तर लपलेलं नाही ना? यावर नक्की विचार करा.